सेलू शहरातील क्रांती चौक ते नूतन महाविद्यालय रस्त्यावर श्री केशवराज बाबासाहेब मंदिर परिसरात एक जुने मोठे झाड शुक्रवार 14 जून रोजी दुपारी वाऱ्यासह झालेल्या पावसाच्या वेळी रस्त्यावर कोसळले. या पडलेल्या झाडामुळे रस्त्यावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. या घटनेची माहिती नगरपालिका प्रशासनास कळताच मुख्याधिकारी देविदास जाधव यांनी पावसाळ्यात नेमलेल्या 10 कर्मचारी यांच्या सतर्क टीमला सूचना देताच घटनास्थळी स्वच्छता निरीक्षक शेख शफी, सहाय्यक स्वच्छता निरीक्षक खंडू चव्हाण यांनी आपल्या सहकारी कर्मचाऱ्यासह श्री केशवराज बाबासाहेब मंदिर परिसरात दाखल झाले. दुपारी 4 नंतर पाऊस सुरू असताना 10 कर्मचाऱ्यांच्या सतर्क टीमने अवघ्या काही वेळात हे झाड हटवून रस्ता मोकळा केला. तसेच डॉक्टर झाकीर हुसेन नगरमध्ये पाण्याने वाहून आलेल्या कचरा व काटे काढून पाण्याचा प्रवाह मोकळा केला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर काही वेळात पोहोचलेल्या 10 कर्मचाऱ्यांच्या सतर्क टीमचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले. या टीममध्ये गणेश नवघरे, देविदास पाटील, दिलीप अवचार, संदीप धापसे, जीवन शेजूळ, उत्तम पाटोळे, मच्छिंद्र पाटोळे, अनिल मुजमुले, रवी राऊत, निलेश बाविशे, आबा ससाने, संदीप खनपटे, रघुनाथ कांबळे, दीपक काळे, रमेश रणकांबे आदीचा समावेश असून ही टीम पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कार्यरत असणार आहे, अशी माहिती मुख्याधिकारी देविदास जाधव यांनी दिली आहे.